Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रतिबंधित असलेले टरमाईन इंजेक्शनसह मोटरसायकल आणि तरुणाला विशेष पोलीस पथकाने ताब्यात घेतले असून त्याच्याकडून इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला आहे. शहरातील मोंढा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिममध्ये व्यायाम करणाऱ्या तरुणांना शरीर सुडौल करण्यासाठी कसरतीसोबत इतर घटकांचा वापर केला जातो. त्यामध्ये प्रतिबंधित असलेले हे इंजेक्शन देखील तरुण मोठ्या संख्येने वापरतात, परंतु याचा भविष्यात त्यांच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे यावर बंधने आहेत. परंतु तरी देखील या तरुणांना ही इंजेक्शन विकणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शेख मेहबूब शेख मजीद असे या तरुणाचं नाव असून त्याच्याकडून दहा हजार रुपयांचा इंजेक्शन साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गोपनीय पथकाने केलेल्या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक ढेमकेवाड, अंमलदार विजय बांगर, रुपेश कोळेकर, शुभम करकले, पुरुषोत्तम तेजनकर यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.